तिसरी घटक, उत्तरे देऊ विजेता होऊ. प्रश्न आणि उत्तराचे चार पर्याय. बरोबर उत्तर दिलं तर ते उत्तर हायलाईट होईल आणि टाळ्यांचा आवाज येईल. पाहूया पहिला प्रश्न, फुलपाखरू कोठे राहते? पर्याय: गुहा, बीळ, गोठा, फूल. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे फूल. प्रश्न दुसरा, फुलपाखराचे पंख कसे असतात? लाल, पिवळे, रंगीबेरंगी, पांढरे. वेळ सुरू होतीये. आणि बरोबर उत्तर आहे रंगीबेरंगी. प्रश्न पुढचा, आकाशात पक्षी कशाच्या मदतीने उडतात? पाय, पंख, चोच, डोळे. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे पंख. पुढचा प्रश्न आहे, पंख असणारा कोण? पर्याय: गाय, कुत्रा, फुलपाखरू, उंदीर. वेळ सुरू होतीये आणि बरोबर उत्तर आहे फुलपाखरू. प्रश्न पुढचा, सूर्यापासून आपणास काय मिळते? पर्याय: प्रकाश, पाऊस, थंडी, अंधार. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे प्रकाश. प्रश्न 6, गोड गाणी गातात. पर्याय बघा, चिमणी, पाखरे, आई, कोकिळा. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे पाखरे. प्रश्न सातवा, आकाशात सूर्य किती असतात? पर्याय: 2, 4, 1, 0. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे 1.
प्रश्न 8. आकाशात चांदण्या केव्हा दिसतात? रात्री, सकाळी, केव्हाही, दुपारी. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे रात्री. प्रश्न 9. बदलत जाणारा आकार कोणाचा असतो? चांदण्या, चंद्र, सूर्य, तारे. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे चंद्र. फुलपाखरू कशाचे रंग पंखांना फासते? फुलांचे, झाडाचे, फळाचे, पानाचे. वेळ सुरू होतीये आणि बरोबर उत्तर आहे फुलांचे. परिसरातील वेलीचे नाव सांगा. गवार, भेंडी, वांगी, भोपळा. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे भोपळा. प्रश्न 12. खालीलपैकी झाडाचे नाव सांगा. कारले, भोपळा, आंबा, काकडी. वेळ सुरू झाली आहे आणि बरोबर उत्तर आहे आंबा. सर्व प्रश्नांची उत्तरे बरोबर.